जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
नमस्कार स्वामी भक्त हो. श्री स्वामी समर्थ महाराज यांचे एक भक्त गोपाळ बुवा केळकर उर्फ श्री प्रीतीनंद स्वामी कुमार यांनी शके अठराशे अठरामध्ये श्री स्वामी समर्थांचे चरित्र म्हणजे बखर लिहिले आहे. ते स्वामी महाराज यांच्या जवळ असताना त्यांनी समक्ष पाहिलेल्या, तेथील सेवकांनी सांगितलेल्या तसेच ऐकलेल्या समर्थांच्या लीला त्यांनी मोडी लिपीत लिहिल्या आणि एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये ही बखर प्रकाशित होऊन प्रसिद्ध झाली. आजपासून आपण ही बखर ऐकणार आहोत. सादर करीत आहेत सोनलताई.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ बखर कथा. कथा एकशे शहाण्णव. मदोन्मत्त ब्राह्मणांस प्रायचित्त. हरिद्वारी दोन ब्राह्मण मल्लविद्या शिकलेले होते. ते शरीराने पुष्ट असून त्यांच्या बरोबरीचा मल्ल त्यावेळी कोणीही नव्हता. त्यांचा स्वभाव क्रूर आणि महादुष्ट होता. त्यांचा धंदा म्हणजे लोकांस मारून त्यांचे द्रव्य घेणे, काही न दिल्यास हिसकावून घेणे, साधू संतांची निंदा करणे असा चालत असे. पुढे काही दिवसांनी त्यांच्या अंगावर रक्तपिती फुटून हातापायांची बोटे झडून गेली. कुटुंबातील माणसांनी त्यांना घराबाहेर घालवून दिले. कोणी अन्नही घालेना व भीकही देईना. अशा स्थितीत ते दोघे रस्त्यात लोळत होते. हसत कर्म करावे आणि भोगावे रडत, तेचच परिणामी, किंवा द्यावे तैसे घ्यावे या म्हणीप्रमाणे त्यांचे झाले. अपराधाविन दुसऱ्याला गांजणे, अनुकूल काळी उन्मत्तपणा करणे याचे फल शेवटी महाकष्टच असणार. मनुष्याचा काळ अनुकूल असला म्हणजे कोणतेही कर्म छपले जाते.
पण तोच काळ प्रतिकूल आला म्हणजे तेच कर्म भोगावे लागते. म्हणून जोपर्यंत प्रत्येक मनुष्यास काळाची अनुकूलता आहे तोपर्यंतच समर्थांची सेवा करून पुण्य पदरात घेणे हे मनुष्य जन्माचे पहिले कर्तव्य आहे. असो. पुढे ते दोघेही मल्ल मोठ्या दुःखाने पश्चातापपूर्वक परमेश्वरास आळवू लागले की हे देवा, आजपर्यंत आम्ही पुष्कळ दुष्ट कर्म केली, धनास्तव दुसऱ्यांचे गळे कापले, कित्येक स्त्रियांचा छळ केला, साधू संतांचा छळ केला, कित्येक ब्राह्मणांच्या संपत्ती लुटल्या, अशी किती पापे सांगावीत. आम्ही ब्राह्मण कुळात जन्म घेऊन उन्मत्तपणाने वागलो. देवा, आपली सेवा न करता आम्ही अधर्माने वागलो, त्याचे प्रायश्चित्त मिळाले. देवा, आता ही व्याधी आम्हा सोसवत नाही. आता काय करावे? आमच्यासारखे दुर्जन, खल, धर्माधर्म न जाणणारे महापातकी या जगात कोणीही नसतील. तरी देवा, आता या व्याधीपासून आम्हास मुक्त करा. अशी करुणा भाकून ते भूमीवर गडबडा लोळू लागले. त्यांना आपल्या कर्माचा पश्चाताप झालेला पाहून जशी आई मुलासाठी धावत येते त्याप्रमाणे आमचे श्रीमंत सकल ऐश्वर्य संपन्न स्वामी महाराज कळवळून धावत गेले व त्या दोघांच्याही शरीरास आपल्या पायांची बोटे लावली. समर्थांचा पादस्पर्श होताच त्यांच्या शरीराचा दाह कमी झाला. ते दोघेही उठून श्रीचरणांवर लोटांगण घालते झाले आणि स्वामी समर्थांची प्रार्थना करू लागले की हे देवा, आज बारा वर्ष दुःख भोगले. कोणत्या जन्मीचे पुण्याईने आपल्या चरणांचे दर्शन होऊन आम्ही रोगमुक्त झालो. आता महाराजांनी आमचा अव्हेर न करता आपल्या चरणांची सेवा आम्हास द्यावी. समर्थ म्हणाले, जा आता आमच्या भजन पूजन नामस्मरणात राहिलेला काळ घालवा, म्हणजे इहपर सुख पावाल. असा आशीर्वाद देऊन श्रींनी त्यांस आज्ञा दिली. ते श्रींस साष्टांग नमस्कार घालून आपल्या स्थानी गेले. पुढील आयुष्य त्यांनी समर्थ सेवेत घालविले.
कथा एकशे सत्त्याण्णव. हरिद्वारच्या ब्राह्मणास पूर्वजन्म कथन. श्री स्वामी महाराज हरिद्वारी असताना एक ब्राह्मण मोठ्या गर्वाने श्रींस विचारू लागला, आपण कोण, राहणारे कोठील, नाव काय, आश्रम कोणता, असे छलक बुद्धीने प्रश्न करू लागला. ते सर्व भाषण ऐकून महाराज म्हणाले, आधी तुझा वृत्तांत सांगू, मग तुझ्या प्रश्नांचे उत्तर देऊ. तू पूर्वजन्मी व्याध होतास. पुष्कळ जीव मारून उदरभरण केलेस. मद्यभक्षण करणे, दरोडे घालणे, परस्त्रीची इच्छा धरून बलात्कार करणे ही पापे तू केलीस. तू हस्तिनापूरचे राजकन्येचा प्राण घेतलास. त्यावेळी राजाने तुला हद्दपार केले. दुसऱ्या देशी जाऊन तेथेही निंद्यकर्म केलीस. यामुळे तेथील राजदूतांनी तुझे नाक डोळे कापले. नंतर तू चर्मकाचे घरी राहिलास आणि तेथेही निंद्यकर्म केलीस. काही दिवसांनी तुला पशूंनी मारून भक्षण केले. काही पूर्वार्जित पुण्य होते म्हणून आज तू ब्राह्मण जन्मास आला आहेस. तरी पण मूर्खा, काल रात्री पूर्व स्वभावाने एका गायीचा तू प्राण घेतलास. असा तू महादुष्ट आणि पापी आहेस. समर्थांचे हे भाषण ऐकून तो ब्राह्मण थरथरा कापू लागला. त्याचे अंगास घाम सुटून दीनवाणीने श्रींस साष्टांग नमस्कार घालून तो अपराधांची क्षमा मागू लागला. मग सर्व ब्राह्मणांसह महाराज त्याचे घरी येऊन मारलेली गाय सर्व लोकांस दाखवते झाले. तेव्हा सर्व ब्राह्मण श्रींची करुणा भाकू लागले. श्रींकडे सर्वांनी प्रार्थना केली, महाराज, कृपा करून यावर उपाय सांगा. यावर समर्थ म्हणाले, त्या ब्राह्मणास इकडे आणा. मागे काय करतो आहे? ब्राह्मणाने फारच घाबरून जाऊन धावत येऊन श्रींचे चरण घट्ट धरले व तो आपले रक्षण करण्याबद्दल समर्थांस फारच आळवू लागला. मग दीनदयाळ म्हणाले, पश्चातापाने शुद्ध झालास तर गायीला उठव, म्हणजे तू हत्येपासून मुक्त होशील.
त्या ब्राह्मणाने महाराजांची आज्ञा प्रमाण मानून श्रींच्या चरणाचे तीर्थ घेऊन ते गायीवर शिंपडले आणि काय कमाल झाली पहा. त्या सरशी ती गाय खाडकन उठून उभी राहिली. सर्वांना खूप आनंद झाला. पुढे तो ब्राह्मण सर्व संग परित्याग करून स्वामी भक्तीस लागला. कथा एकशे अठ्ठ्याण्णव. साधूंचे अभिमानहरण. कच्छदेशी एक त्रिविक्रमाचे देवालय आहे. तेथे नारायण तलाव म्हणून प्रख्यात तीर्थ आहे. त्या क्षेत्री द्वारकेहून पुष्कळ यात्रा येत असते. या मंदिराचे अधिकारी एक साधू असून बरोबर चार शिष्यही होते. त्यांचा धंदा म्हणजे कोणी यात्रेकरू येतील त्यांचे जवळून पैसे घेत. त्याशिवाय तीर्थस्नान व त्रिविक्रमाचे दर्शन ते घेऊ देत नसत. कोणी न दिल्यास त्यांची निर्भत्सना करून हकलून देत. एके दिवशी श्री समर्थांची स्वारी त्या क्षेत्री आली. महाराज स्नानाकरिता सरोवरावर येऊन खाली उतरू लागले. तोच त्या महंतांचे चौघे शिष्य धावत येऊन महाराजांना सांगू लागले की तुम्हा स्नान करावयाचे असेल तर एक रुपया कर द्या आणि नंतर स्नान करा. असे सांगून ते पुढे उभे राहिले. महाराज हसू लागले व एकदम गुप्त होऊन सरोवराचे मध्यभागी पाण्यावर निराधार बसलेले दृष्टीस पडले. हे योग सामर्थ्य पाहून चौघाही शिष्यांना आश्चर्य वाटून धावत धावत ते आपल्या गुरूकडे गेले व झालेले वर्तमान त्यास कळविले. तेव्हा तो मठाधिपती शिष्यांसहित सरोवरावर येऊन समर्थांस साष्टांग नमस्कार घालून पश्चातापपूर्वक प्रार्थना करू लागला की महाराज, आमच्या अपराधांची क्षमा करून आमचेवर कृपा करा. आजपर्यंत या क्षेत्रात राहून पैशांसाठी पुष्कळ साधू संतांचा अपमान केला. द्रव्याच्या आशेने पुष्कळ लोकांस लुटून आपला निर्वाह चालविला.
महाराज, टिळेमाळा घालून साधू हे नाव धारण करून लोकांकडून पैसा कसा काढावा यात सर्व आयुष्य मी घालविले. आम्ही निरंतर देवा सानिध्य असतो, देवाची सेवा करतो, परंतु चिंतन मात्र धनाचे. आमचे पट्टशिष्य राधाकांत तेही भ्रमात पडून या वाईट कर्मास मदत करू लागले. महाराज, अशा आम्हा निचांवर कृपा करा. पुत्र कितीही दुष्ट अपराधी असला तरी आई कधीही त्याला मारीत नाही. याप्रमाणे महाराज आमच्या आश्रमी येऊन आम्हास पुनीत करा. समर्थ हसत म्हणाले, आम्ही द्रव्य मिळवित आहो, आम्हास त्रास देऊ नका. असे म्हणून महाराज पाण्यावरून चालत बाहेर आले. सर्वांनी श्रींचे पाय घट्ट धरले व आपल्या आश्रमात येण्याविषयी ते प्रार्थना करू लागले. त्यास पश्चाताप झालेला पाहून समर्थ त्यांचे बरोबर देवालयात आले. नंतर सर्वांनी श्रींची षोडशोपचारे पूजा करून ब्राह्मण भोजन घातले. श्रींना नैवेद्य अर्पण करून सर्व ब्राह्मण भोजनास बसले. त्यात एक संशयी ब्राह्मण होता. तो आपल्या मनात म्हणू लागला की हे संन्याशी पाण्यावरून चालत आले, हे खरे आहे, पण यांच्याजवळ काय इंद्रजाल विद्या आहे की हे कोणी योगी आहेत हे काही समजत नाही. परंतु बहुतेक औषधी असावेत असे वाटते किंवा वेदबाह्य साधन या दोहोंपैकी काहीतरी असावे. असा तो ब्राह्मण मनातल्या मनात तर्क वितर्क करीत आहे. इतक्यात महाराज म्हणाले, आम्ही इंद्रजाल विद्या करणारे असो किंवा वेदबाह्य साधन करणारे असो, योगी असो किंवा योगी पुरुष असो, अरे तुला काय करावयाचे आहे? तू आपला स्वस्थ बस. स्वामी महाराजांनी असे बोलताच चमत्कार तेथे नमस्कार या उक्तीप्रमाणे तो संशयी ब्राह्मण श्रींचे अंतरसाक्षीत्व पाहून मनात विरघळला व समर्थांपुढे लोटांगणांवर लोटांगणे घालीत भीत भीत म्हणाला, महाराज, आपले सामर्थ्य न जाणून मी आपल्याविषयी संशय घेतला. आपण प्रत्यक्ष दत्त अवतार असून साक्षात परब्रह्म स्वरूप आहात.
महाराज, मी अज्ञानपणाने शंका कुशंका घेतल्या, तरी आईने मुलाचे अपराध क्षमा केलेच पाहिजेत. आपण आमची आई आहात. असे म्हणून त्याने समर्थचरणी मस्तक ठेवले. दुसरे दिवशी त्याने श्रींस आपल्या घरी नेऊन षोडशोपचारे पूजा केली. सर्वांची भोजने झाली. नंतर त्या ब्राह्मणास महाराजांनी विचारले, तुझे आई बाप कोठे आहेत? ब्राह्मण म्हणाला, ती कैलासवासी झाली. मग समर्थ म्हणाले, तो पहा, तुझा बाप दोरी धरून मुलास झोके देत आहे. तो भुजंग होऊन तुझ्या मुलाचे ममतेने रक्षण करीत आहे. असे श्रींचे वचन ऐकून सर्वांना मोठे आश्चर्य वाटले व घाबरून जाऊन त्या भुजंगास मारण्यासाठी ते काठ्या घेऊन आले. तेव्हा दत्तदयाघन श्री स्वामी महाराज म्हणाले, अरे त्यास मारू नका. असे सांगून श्रींनी त्या भुजंगास हातात धरून विचारले, अजून तुला वासना आहे काय? पहा, तुझाच मुलगा तुला मारण्यास तयार झाला. सर्वजण मारण्यास आलेले पाहून त्यास पश्चाताप झाला व वाचा फुटून तो भुजंग श्रींची प्रार्थना करू लागला. महाराज, हे जन्म आता पुरे झाले, माझा उद्धार करा. माझी कोणत्याही प्रकारची वासना इच्छा राहिली नाही. स्वामी महाराज, माझ्यावर कृपा करा. मग श्रींस त्याची दया येऊन ते म्हणाले, जा, या सरोवरात काही दिवस राहा. नंतर तू योगीकुलात जन्मास येऊन मुक्त होशील. या सरोवराचे दर्शनाने एका जन्माचे दोष क्षालन होतात. स्पर्श झाला असता तीन जन्मांचे पातक नाहीसे होते व स्नान केले असता सहस्त्र जन्मांचे दुरित जाते. असे या सरोवराचे महात्म्य आहे. मग स्वामी महाराजांनी त्या सर्पास जाण्याची आज्ञा दिली. हा चमत्कार पाहून सर्वांना मोठे आश्चर्य वाटले व सर्वांनी समर्थ नामाचा जय जयकार केला.
आजच्या कथा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.
ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर ह्या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.